नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा सरसकट कुणबी या मागणीला थोडंफार यश मिळालेलं आहे. अशा प्रकारचा जी आर आज राज्य सरकारनं अखेर काढलेला आहे. न्यायालयीन प्रक्रिया, रस्त्यावरचा लढा, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, ओबीसींचं त्याच्या विरोधात असलेलं आक्रोश आंदोलन, या साऱ्या पार्श्वभूमीवरती मनोज जरांगे पाटील यांना सरकारने जे काही आश्वासन दिलेलं आहे त्याच्या त्याची खातरजमा या व्हिडिओमध्ये करायचा आपण प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, दोन वर्षापूर्वी देखील राज्य सरकारनं अशाच प्रकारचा जी आर काढलेला होता. तेव्हा देखील मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी गुलाल नोंदवून या विजयाचा सोहळा साजरा केलेला होता. आता दुसऱ्या बाजूने देखील शंका अशी व्यक्त होत आहे की खरोखरीच मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या आहेत का, की सरकारनं पुन्हा त्यांची फसवणूक केलेली आहे. याच बाबीचा लेखाजोखा आपण या ठिकाणी घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा जो आहे, जे पहिला जी आर जो आलेला आहे त्या पहिल्या जी आरचं शीर्षक मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की या जी आर मध्ये नक्की काय म्हटलेलं आहे. त्या जी आरचं शीर्षक असं आहे, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठीची कार्यपद्धती विहित करण्याबाबत. हा जवळपास दोन पानांचा जी आर आहे आणि त्याची जी प्रस्तावना आहे ती प्रस्तावना भली मोठी अशी प्रस्तावना दिलेली आहे. आता ही प्रस्तावना देण्याची काय गरज होती याचा काही बोध होऊ शकत नाही. त्यांनी मराठवाड्याचं एकूण भौगोलिक रचना, मराठवाड्याचा वारसा, मराठवाड्यातलं एकूण लोकजीवन, तेथील ऐतिहासिक संदर्भ देत त्याची प्रस्तावना सगळी या याच्यामध्ये केलेली आहे, जी आर मध्ये केलेली आहे. आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये शासन निर्णय म्हणून काही ओळी याच्यामध्ये उद्धृत केलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्या सगळ्यात जे महत्वाचं आहे की हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम अधिकाऱ्याच्या सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल करण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे हैदराबाद गॅझेटचा उल्लेख वारंवार या जी आर मध्ये आलेला आहे, शीर्षक देखील तसंच आहे. त्यामुळं बहुतांशपणे मराठवाड्याच्या सगळ्या भागासाठी हा जी आर लागू राहणार आहे. आता याच्यामध्ये आणखी एक दोन प्रश्न आहेत की सोलापूर जिल्ह्यासारखा काही भाग जो सीनेच्या नदीच्या पलीकडचा भाग होता तो देखील तेव्हा निजामाच्या हद्दीमध्ये होता, मग त्या तालुक्यांना याच्यामध्ये याचा काही फायदा मिळणार का, याचं स्पष्टीकरण नंतर सरकारकडनं येऊ शकेल. तर फक्त मराठवाड्यातल्या जी काही गावं आहेत त्यांच्या कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जी समिती नेमण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी, म्हणजे थोडक्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक या तिघांची ही समिती राहणार आहे. आता जात प्रमाणपत्र देण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक आतापर्यंत लागत होत्या. त्यातल्या महत्त्वाच्या म्हणजे एखादी व्यक्ती त्याच गावामध्ये राहते आहे, त्याच भागामध्ये राहते आहे याचा पुरावा अनेकांकडे नव्हता. तो पुरावा कुठे होता? तो त्या व्यक्तीच्या पूर्वजांच्या शाळेच्या दाखल्यामध्ये होता, त्याच्या स्वतःच्या शाळेच्या दाखल्यामध्ये होता, त्याच्या जमिनीच्या सातबाऱ्यामध्ये होत्या, जमिनीची जर पूर्वी खरेदी विक्री झाली असेल तर त्या खरेदी विक्रीमध्ये होता. त्यामुळे अनेकांना स्वतःच्या जागेचे दाखले देणं किंवा आपण एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आपण किंवा आपले पूर्वज त्या ठिकाणी राहतो हे सिद्ध करणं अतिशय अवघड होतं. मग त्यांनी त्याच्यामध्ये अतिशय सोपा मार्ग निवडलेला आहे आणि हा मार्ग असा आहे की ज्यांना हे कुणबी प्रमाणपत्र हवं आहे त्यांनी फक्त एक प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. हे प्रतिज्ञापत्र आपण किंवा आपले पूर्वज हे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी या मराठवाड्याच्या भागामध्ये, मराठवाड्याच्या कोणत्या तरी गावामध्ये आपण राहत होतो, हे फक्त प्रतिज्ञापत्रानं सांगितलं तरी चालणार आहे. हा सगळ्यात मोठा बदल आजच्या या जी आर मुळे घडू शकतो. त्याचा पुढचा पॅरेग्राफ असा आहे, हे एकदा प्रतिज्ञापत्र दिल्यानंतर म्हणजे तुम्ही एकदा मराठवाड्यातले आहात हे तुम्ही तुमच्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे सिद्ध केल्यानंतर याबाबत नंतर पुढचा टप्पा म्हणजे जातीचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. मग त्यासाठी आता आपण काय करतो की त्यासाठी आपला आपला शाळेचा दाखला, आपल्या पूर्वजांचा शाळेचा दाखला, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी जर आपल्या पूर्वजांच्या नावावरती कुणबी किंवा या मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी जर नोंद असेल तर ते प्रमाणपत्र मिळणं सहज सोपं होतं. पण अनेकांच्या दाखल्यावरती किंवा त्यांच्या पूर्वजांच्या दाखल्यावरती देखील मराठा ही अशीच नोंद असते, त्यामुळं त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवणं हे देखील जिकिरीचं बनून राहतं. मग त्यासाठी काय करायचं आहे तर त्यासाठी देखील केवळ प्रतिज्ञापत्र हा आधार मानण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रतिज्ञापत्र दिलं की माझे पूर्वज या ठिकाणी मराठवाड्याच्या भागामध्ये राहत होते आणि माझे जे पूर्वज आहेत त्यांना ते देखील मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा कुणबी होते असं तुम्ही प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. आणि दुसरी आणखी याच्यामध्ये एक उपट अशी आहे की तुमच्या कोणीतरी नातेवाईक, आता याच्यामध्ये नातेवाईक म्हणताना आतापर्यंत जे काय होतं ती एक वंशावळ होती, म्हणजे एखाद्या नातवाला जर कुणबीचं प्रमाणपत्र हवं असेल तर त्याला त्याच्या आजोबाचं, खापर पंजोबाचं पंजोबाचं त्याला प्रमाणपत्र कुणबी कुठेतरी नोंद असल्याचं प्रमाणपत्र हे सादर करावं लागत होतं. पण आता मात्र तसं करायचं गरज नाहीये. जर तुमच्या कोणत्या नातेवाईक नातेवाईकाकडं किंवा तुमच्या कुळातील कोणत्याही व्यक्तीकडं, म्हणजे तुमच्या खापर पंजोबाचं कुळ असेल, खापर पंजोबाच्या चुलत भावाचं कुळ असू शकेल, खापर पंजोबाच्या चुलत चुलत भावाचं देखील कुळ असू शकेल, तर त्यांच्या कुळातील कोणत्याही व्यक्तीनं आमच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे असं प्रतिज्ञापत्र दिल्यास त्या व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. त्यामुळे हे फार दोन महत्वाचे मोठे बदल हे हैदराबाद गॅझेटद्वारे करण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळं जे सरसकट कुणबी अशी मागणी मनोज जरांगे पाटील करत होते, तर त्याच्याऐवजी कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस अतिशय सोपी, सुटसुटीत आणि किमान कागदपत्रांशी करण्यामध्ये मनोज जरांगे पाटला पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. यातली दुसरी आणखीन त्यांची मागणी होती की मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत करणं किंवा नोकरी देण्याबाबतची कार्यवाही करणं, तर त्यावर देखील राज्य सरकारने दुसरा आदेश काढलेला आहे आणि ही कारवाई आम्ही तातडीने करू असं लिहून दिले दिलेलं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की मराठा आंदोलकांवरील जे काही गुन्हे दाखल झालेले होते ते गुन्हे या महिना अखेरपर्यंत मागे घेण्याचं लेखी आश्वासन राज्य सरकारने दिलेलं आहे. आता याच्यामध्ये एक थोडासा प्रश्न असा आहे की त्यांनी हे आश्वासन देताना त्यांनी शासन निर्णय वीस नऊ दोन हजार बावीस चा आधार घेतलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे म्हटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ त्या निर्णयामध्ये जर गंभीर गुन्हे असतील, ज्याच्यामध्ये दोन किंवा अधिक वर्षांची शिक्षा होणारे गुन्हे असतील तर ते गुन्हे मागे घेणार की नाही याबाबत मात्र अद्यापही संदिग्धता आहे. कारण त्या आंदोलनामध्ये अनेक मराठा नेत्यांची, ओबीसी नेत्यांची घरं जाळण्यात आलेली होती, जाळपोळ झालेली होती, त्यामुळं अनेक मराठा आंदोलकांवरती अतिशय गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे की आतापर्यंत शोधलेल्या, म्हणजे आतापर्यंत म्हणजे कधी तर एकोणीसशे सदुसष्ट पासून शोधलेल्या अठ्ठावन्न लाख नोंदी, म्हणजे त्याच्या नोंदीच्या कुणबींच्या नोंदी शोधलेल्या आहेत, त्या सर्व नोंदी सर्व ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्याचं राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं जर कोणाचं कोणाचे नातेवाईक, कोणाच्या वंश परंपरागत वंशावळीतील जर कोणी व्यक्ती त्या कुणबीच्या यादीमध्ये असेल तर ती यादी त्याला विनासायस मिळू शकते. ही यादी मिळवण्यासाठीच अनेकांना पायपीट करावी लागत होती, या कार्यालयातून त्या कार्यालयात जावं लागत होतं. त्यामुळं एकाच गावातील कुणबी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्यांची संख्या ग्रामपंचायतीच्या फलकावर मिळण्याचा मार्ग या निर्णयामुळे खुला झालेला आहे. दुसरी अशी आणखी त्याच्यामध्ये गोष्ट आहे ही कार्यवाही कधीपर्यंत पूर्ण करायची? तर या सर्व कार्यवाहीला म्हणजे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र अर्ज क- केल्यापासून तर कुणबी प्रमाणपत्र मिळेपर्यंत किती दिवसांचा कालावधी आहे हे आता निश्चित नव्हतं. तर त्यासाठी राज्य सरकारनं नव्वद दिवसांची मुदत घालून दिलेली आहे. म्हणजे अर्ज आल्यापासून तुम्हाला तीन महिन्यांमध्ये कुणबी प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे असं या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रासाठी जरी नाही म्हटलं तरी पण मराठवाड्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं हे मोठं यश आहे आपण नक्कीच म्हणू शकतो. त्यामुळे मनोज जरांगे पाटील किंवा त्यांच्या समर्थकांनी मुलाला उधळायचा का नाही अशी जो शंका किंवा असा जो संभ्रम आहे हा संभ्रम या आदेशामुळे दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्कीच सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.